सगळी कामं सोडून माणसाचं मन देवाच्या दरबाराकडे महाराज आपल्याला काय करतं, ओढतं, खेचून घेऊन जातं. कारण कृष्ण या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला काल सांगितलाय. कृष्ण हा शब्द कर्षयती धातूपासून बनलेला आहे. गर्गाचार्याने भगवंताचं जन्मनाव कृष्ण ठेवलाय आणि जन्मनावाला फार किंमत आहे बरं का. म्हणून मुलांचं जन्मनाव जन्म कुंडली असली पाहिजे. कुलगुरू आहेत भगवान परमात्म्याचे गर्गाचार्य. देव एक वर्षाचा झाल्यानंतर नामकरण झालं गोरक्षणमध्ये आणि गुरुजींनी जे नाव प्राप्त करून दिलं त्या नावाला महाराज कृष्ण असं नाव आहे. आकर्षण करणे म्हणजे कृष्ण शब्द आहे. गोपिकांचं चित्त आकर्षित करतोय, गोपाळांचं चित्त आकर्षित करतोय, गाई वासरांचं चित्त आकर्षित करतोय. त्या गोपाळांना, त्या गोपिकांना, त्या गाई वासरांना त्याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही आहे. तसंही देवाशिवाय माणसाला दुसरं काही सुचलं नाही तरी चालेल महाराज. फक्त आणि फक्त आशा देवाची केली पाहिजे माणसाने, निराशा जगाची केली पाहिजे दादा. गोपिकांनी आशा देवाची केली, निराशा जगाची केलेली आहे. का करावी आशा देवाची महाराज? काय एवढा अट्टासाने तुम्ही सांगताय आम्हाला? काय कारण आहे? ज्यानं आपला विचार नखापासून केला दादा, आपण सुद्धा त्याच्या उपकाराची जाणीव ठेवून त्याचं चिंतन करणं गरजेचं आहे. नख पहा, नख सुद्धा व्यवस्थित दिली भगवंतानी आपल्याला. नखापासून जर विचार आपला करत असेल तर मग आपलं कर्तव्य काय आहे? जिसने तुझे बनाया सुंदर सजा सजा के, जिसने तुझे बनाया है तो उसका भुला उपकार. ईश्वर का भजन करने को फुर्सत न मिले तुझे यार. ज्या भगवंतानी हा साडेतीन हाताचा नरदेह आपल्याला दिलेला आहे, किती उपकार आहे. सुंदर दिला महाराज, गोमुटा नरदेह दिला. गोमुटा शब्द आहे बरं काय त्यात. एकमेकाला म्हणतो आपण फुलोसा चेहरा तेरा, ऐका बरं, फुलासारखा चेहरा देणारा कोण आहे याचं चिंतन करणं गरजेचं आहे. भगवान परमात्म्याने आपल्याला सर्व काही दिलं बाबा, म्हणून त्या देवाची आशा, त्या देवाची सेवा करणं गरजेचं आहे. कोणाची आशा करावी? गोपिकांनी फक्त आणि फक्त ईश्वराची, त्या भगवंताची आशा केली. आशा करावी परमेश्वराची, निराशा करावी इतर जनाचे, दिलेच आहे मज परमेश्वराने, मग कान वानू मी त्याचे चवाणे. का त्या भगवंताचं मी चिंतन करायचं नाही? कारण त्यांनी मला सर्वस्व दिलाय. गोपिकांचे शब्द आहे. आशा देवाची करा, निराशा जगाची करा. वंदनीय महाराज म्हणतात, आशा निराशा के बस में नहीं हूं, मेरा खेल है ये मैं जानता हूं. जगाच्या बद्दल महाराज साधू संतांचं हे मत आहे. विश्वास. गोपिका रात्रंदिवस वेगवेगळ्या स्वरूपांचं दर्शन करतात. ऐका ना, ज्या दिवशी भगवान दिसत नाही त्या दिवशी अन्न आणि पाणी गोड लागत नाही गोपिकांना. गोपी म्हणजे स्त्रिया नाहीत बरं का, थोडस चिंतन आहे. गोपी म्हणजे भाव आहे, गोपी म्हणजे भक्ती आहे. गोपी म्हणजे माणूस नाही, गोपी म्हणजे स्त्री नाही, गोपी म्हणजे मुलगी नाही, गोपी म्हणजे मुलगा नाही. गोपी ही महाराज एक भक्तीचं स्वरूप आहे, जे फक्त आणि फक्त भगवान परमात्म्याला हृदयामध्ये सामावलेलं जिने आहे. तो भक्तीचा स्वरूप म्हणजे गोपी हे महाराज तिला नाव ठेवलेलं आहे. रोज वेगवेगळ्या रूपाचं दर्शन. एक दिवसाचा होता तेव्हापासून गोपिका दर्शन करायच्या. आज मोठा झालाय भगवान परमात्मा महाराज, मोठा आहे. त्या स्वरूपाचं रोज गाई घेऊन घरी यायचा ना दादा, असं सुंदर गोर रूप दिसायचं देवाचं. गाईच्या पाठीमागे मस्त अशी घोंगडी खांद्यावर असायची, दोन्ही हात महाराज आणि धूळ उडवत उडवत माझा भगवान परमात्मा चालायचा. गाईच्या पायाने उडालेली रजकण त्याच्या कुरळ्या केसावर बसायची. इतका सुंदर दिसायचा. गोपिका रोज आपल्या दरवाजात येऊन उभ्या राहायच्या आणि माझ्या भगवंताचं दर्शन करायच्या. काय भाग्यवान असतील त्या गोपिका, जगाच्या मालकाचं दर्शन रोज दर्शन करायच्या. एक दिवस दर्शनाच्या लालसेने दरवाजात उभ्या आहे. भगवान परमात्मा महाराज गायी आल्या, गोपाळही आले, पण माझा कन्हैया मात्र आला नाही. गोपिका खटपटायला लागल्या, विचार करायला लागल्या, रात्र व्हायला लागले, भगवंत का आज वनामधून घरी आला नसेल? एकमेकीला महाराज चर्चा करायला लागल्या, आज त्याचं दर्शन झालं नाही मला, बरं का.
सगळ्या गोपिका आपापलं काम विसरून त्या भगवंताला महाराज आज त्याचं दर्शन मला करायचं होतं, तो दर्शन देव दर्शनाला मिळाला नाही. वनात आहे. आज पहिल्यांदा कमरेला खोचलेली बासरी काढली माझ्या भगवंतानं. ऐका बरं, ओठावरती ठेवली आणि ओठावरती ठेवून रात्र झालेली आहे, नऊ साडेनऊचा वेळ असेल. गोपिका विचार करतायत, देव आज वनातून घरी का आला नाही? भगवंतानी बासरी काढली आणि बासरी वाजवायला माझा भगवान परमात्मा लागला. बासरीचे स्वर महाराज वनात घुमायला लागले. बासरीचे स्वर वनामध्ये घुमतायत. वनातून बासरीचे स्वर हळू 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 ब्रजभूमीच्या दिशेने महाराज यायला लागले. ही ऑर्गन मधली बासरी आहे, इतकी गोड आहे. भगवंतानी वाजवली असेल तेव्हा किती गोड असेल बाबा. बासरीचे स्वर आणि स्वरात अशी सुंदर ताकद आहे. या संगीतामध्ये, या स्वरामध्ये एवढी ताकद आहे मायबापा हो. वातावरण निर्माण करण्याची ताकद स्वरामध्ये आहे. संगीत ही ईश्वराची शक्ती आहे. हर स्वरामध्ये महाराज भगवान परमात्म्याचं वास्तव्य आहे. तो स्वर गोपिकांच्या कानावरती पडायला लागला. रात्र व्हायला लागली. गोपिका विचार करते, बासरीचा स्वर येतोय, कोण वाजवत असेल? एकमेकीला चर्चेमध्ये महाराज विषय सुरू आहे. दुसरी म्हणते, कोण वाजवणार आहे आपल्या देवाशिवाय दुसरा कोण आज बासरी वनामध्ये एवढी गोड वाजवू शकतो? भगवंताची बासरी जशी जशी गोपिकांच्या कानावरती पडत आहे, गोपिकांचं महाराज लक्ष संसारातलं विचलित होत आहे. कामामध्ये असताना कामातलं लक्ष महाराज विसरून भगवंता त्या त्या बासरीच्या स्वराच्या दिशेने मन महाराज जायला लागलेलं आहे. देहाने संसारात आहे पण मन मात्र भगवंताच्या जवळ गेलेलं आहे. काम आणि धंद्यामध्ये लक्ष नाही. विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोणी जावा त्या कोणी नंदा, वृत्ती वेदिली परमानंदावो. ओठावरती बासरीन भगवंताच्या बासरीचे स्वर जसे गोपिकांच्या कानावरती आले, गोपिकांचं संसारातलं मन महाराज भगवंताच्या जवळ गेलं. इतका गोड स्वर आहे बरं का. आता बासरीचा स्वर तुमच्या कानावर येतो, ताकद किती आहे स्वरामध्ये?
एखाद्या पोलिसाच्या गाडीचा सायरन ऐका तुम्ही, ऑटोमॅटिक भीती निर्माण होते. आपला संबंध नसतो त्याच्यासोबत. स्वरात ताकद किती आहे माता माऊलींना सांगतो. स्वर किती पॉवरफुल असतात. संगीत शक्ती है ईश्वर की, हर स्वर में बसे है राम. रागी सुनाई रागिनी तो रोगी को मिले आराम. संगीत जर रोगी माणसाला ऐकवलं तर त्याला सुद्धा महाराज रोगामधून आराम पडतो बरं का. एवढी ताकद आहे संगीतामध्ये, एवढी ताकद आहे या स्वरामध्ये. एखाद्या दवाखान्याच्या गाडीचा महाराज तुम्ही सायरन ऐका, अँब्युलन्सचा, ऑटोमॅटिक मनामध्ये दडपण निर्माण होतं. ही स्वराची ताकद आहे, स्वराचा पावर आहे. भागवतातल्या या सुंदर स्वराला आपण ऐकतोय. वातावरण निर्माण झालं गोपिकांच्या जीवनामध्ये. सगळ्या गोपिका एकत्रित आल्या आणि महाराज विचार करू लागल्या, बासरी कोण वाजवत असेल? म्हणजे भगवंतच वाजवतो ना, आज आपल्याला बोलवतो त्याच्याकडे. कृपा करायची इच्छा भगवंताच्या अंतकरणामध्ये झाली असेल. गोपिका चर्चा करत आहे. शुकदेवजी म्हणतायत, राजा गोपिकांची अवस्था कशी आहे? एखाद्या पागल माणसासारखी अवस्था आहे. शरीर एका ठिकाणी, मन एका ठिकाणी आहे. याला दिवाणी अवस्था म्हणतात बरं का. शुकदेवजी म्हणतात, एक गोपिका गाईचं दोहन करत आहे, दोहता दोहता स्वर बासरीचे कानावर पडले आणि जसे स्वर पडले महाराज विसरून गेली. पातेल्यामध्ये दूध काढायचं तर जमिनीवरती काढायला लागली. गोपिकांची ही अवस्था प्रगट केली कोणी? शुकाचार्यांनी राजा परीक्षितजीला सांगितलं, ती दिवाणी अवस्था आहे, जिच्या कानावर पडायची तिची अवस्था बदलायची, काय अवस्था व्हायची त्याचं चिंतन महाराज या गीतामध्ये प्रगट केलं महाराज शुकदेवजीने.
रात दिन मैं श्याम पिया बस तेरे ख्यालों में रहती हूँ, सारी दुनिया श्याम श्याम कहती हूँ। मैं तो दीवानी बनी, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, दीवानी बनी रे, मैं तो दीवानी बनी, दीवानी बनी रे, मैं तो दीवानी बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी। पाँव में कंगन हाथों में पायल, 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 नाक में बुगड़िया लगाने चली, नाक में बुगड़िया लगाने चली रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी। हरि बोल। आंखों में लाली होठों पे काजल, आंखों में लाली होठों पे काजल, नाक में बुगड़िया लगाने चली, नाक में बुगड़िया लगाने चली, नाक में बुगड़िया लगाने चली, नाक में बुगड़िया लगाने चली रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, दीवानी बनी रे, मैं तो दीवानी बनी, दीवानी बनी रे, मैं तो दीवानी बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे, मैं तो दीवानी बनी।
मैं तो दीवानी बनी. गोपिकेंच्या अवस्थेचं वर्णन केलेलं आहे. काय अवस्था आहे? दिवाणी या शब्दाचा अर्थ पागल म्हटलं तरी चालेल. दिवाणापण म्हणतात, पागलपण याला म्हणतात. शरीर एका ठिकाणी आहे आणि मन महाराज दुसऱ्या ठिकाणी आहे. काम करत असताना कधी कधी असं होतं माणसाचं. कथा सुरू झाली, घरी काम करत असताना तुमची सुद्धा कधी झाली असेल अशी अवस्था. तीन वाजून गेले, मला कथेला जायचं आहे, मनामध्ये विचार आहे. तर होतं काय, कधी कधी काम महाराज जे करायचं असतं ते विसरून जातं, महाराज चुकीचं किंवा त्या कामाला आपल्याला अंतकरणामध्ये भूल पडून जाते. गोपिकांची अवस्था हीच आहे. गोपिकांना भगवान परमात्म्याच्या स्वराचं, त्या बासरीचे स्वर कानावरती जेव्हा आले, गोपिका भाव विसरून गेल्या, सगळ्या एकत्रित झाल्या. अवस्था या गीतामध्ये गोड आहे. संध्याकाळच्या वेळेला एक गोपिका शृंगार करत होती. शृंगार करत असताना स्वर कानावर पडले. ओठाला लावायची लाली डोळ्याला आणि डोळ्याला लावायचं काजळ ओठाला लावायला लागले. अवस्था बदलली. एक अलंकार आभूषण महाराज परिधान करत होती आणि अलंकार आभूषण घालत असताना पैजण पायात घालायचे असतात, हातात कंगण घालायचे असतात. अशी घाला घालण्याकरता ते अलंकार आभूषण घेतले, परिधान करावे, तिला कुठेतरी जायचं असेल. बासरीचे स्वर कानावरती पडले, ऐका ना, हातात घालायचं महाराज कंगण पायात आणि पायात घालायचं पैजण हातात घालू लागले. काय अवस्था आहे हो! याला म्हणतात महाराज दिवाणी अवस्था. अवस्था गोपिकांची गोड वर्णित केली या शुकदेवजीने महाराज या गीतामध्ये. गोपिका एकत्रित आल्या, हजारोच्या संख्येने येत ना, हजारोच्या संख्येने एकत्रित येऊन असा विचार करायला लागल्या, देव बासरी वाजवतोय, आपल्यालाच बोलवत असेल. वास्तविकता भगवंतांनी यांना काही आमंत्रण दिलेलं नाही, पण जाणीव भक्ताला भगवंताच्या स्वरूपाची असली पाहिजे बरं का. गोपिका निस्सीम भक्त आहे, फक्त निमित्त पाहिजे देवाच्या दर्शनाला जाण्याकरता, निमित्त शोधत असतात नेहमी. आणि तसंच केलं पाहिजे बरं का, निमित्त शोधलं पाहिजे. कार्यक्रम चालू आहे, सप्ताह सुरू आहे, काम आपल्या मागे खूप आहे, मी गेलो पाहिजे, मी ऐकलं पाहिजे, मी तिथे हजेरी लावली पाहिजे. अशी आवड अंतकरणामध्ये धारण करून भगवंताच्या दरबारात आलं पाहिजे ना. गोपिका हजारोच्या संख्येने एकच विचार आहे, जायचंय त्याच्या दर्शनाकरता. किती सुंदर दिसत असेल, असं साधं पाहिलं पण बासरी वाजवताना आजपर्यंत नाही पाहिलं त्याला. कसा उभा असेल, कसा वाजवत असेल आणि त्याचं स्वरूप काय असेल. अंतकरणामध्ये महाराज असा विचार करायला लागल्या गोपिका. हजारोच्या संख्येने ठरवलं जायचं वनामध्ये आणि पाहायचं, त्याचं दर्शन घ्यायचं. बोलवतोय बासरीच्या स्वराच्या माध्यमातून, आकर्षित करतोय आपलं अंतकरण. भाव निर्माण झाला आणि निघाल्या वनाच्या दिशेने. वनाच्या दिशेने जात असताना काही गवळणी महाराज विचार करतायत, अगं बासरी वाजवतोय, स्वर कानावर येतो, बरोबर आहे, पण वनात, एवढ्या मोठ्या वनात आहे कुठं हे कुठं माहित आहे आपल्याला.
घर सोडलं ना वनात जर तो आपल्याला सापडला नाही तर मग एकमेकीला महाराज विचारतायत कसं करायचं मग, देवही भेटणार नाही, संसारही सुटेल, आपण मधातच अडकून जाऊ ना. दुसरी म्हणते अगं नाही तसं होणार नाही, जोपर्यंत स्वर सुरू आहे बरोबर त्या स्वराच्या दिशेने त्याचा शोध घेऊ आपण. हे भक्तिरूपी स्वर आहे सज्जन हो, हे जोपर्यंत हृदयात हृदयात निर्माण आहे तोपर्यंत देवाचा पत्ता आपल्याला लागल्याशिवाय राहत नाही. हा स्वर बंद झाला, हे भक्तीचं स्वरूप बंद झालं की भगवंत कुठे याचा महाराज आपल्याला शोध लागू शकत नाही. स्वर म्हणजे भक्ती आहे. भगवंताला महाराज शोधण्याकरता निघाल्या, स्वराच्या दिशेने निघाल्या बरं माहित नाही, जसं आपल्यालाही माहित नाही देव कुठे राहतो तसं गोपिकांना सुद्धा माहित नाही आहे. फक्त स्वर धरला आणि बरोबर कानाला स्वर घेऊन घेऊन वनामध्ये निघाला. ऐका, आता हजारो गोपिका वेगवेगळे विचार करतायत बरं. एक गोपिका काय म्हणते, जर त्यानं मधातच वाजवणं बंद केलं तर मग? दुसरीने सांगितलं तुझं म्हणणं बरोबर आहे, मधात जर त्यानं वाजवणं बंद केलं तर मग आपण भरकटून जाईल, देव सापडणार नाही आपल्याला. दुसरी काय म्हणते, देव वाजवणं बंद करणार नाही ग, त्याला माहित आहे आपल्या बासरीचा स्वर ऐकून गोपिका घर सोडून माझ्याजवळ येणार आहे हे त्यालाही माहित असेल. गोपिका विचार करताय. गोपिकांनी विचार करत करत महाराज अगं बंद नाही केली पाहिजे वाजवणं, म्हणे नाही करणार, पण एक काम करू, त्याला आपण विनंती करू. काय विनंती करायची?